आपण पाहत आहात Maharashtra today news channel.
माथाडीचा श्वास, श्रमिकांचा आवाज आणि सत्यशोधक चळवळीचा न्यायिक आधारवड आज हरपला आहे. श्रमिक चळवळीचे आधारस्तंभ, हमाल, रिक्षाचालक, बांधकाम मजूर आणि असंघटित क्षेत्रातील असंख्य कामगारांना संघटित करून त्यांच्या हक्कांसाठी आजीवन लढा देणारे ज्येष्ठ समाजसेवक Baba Adhav यांचे दुःखद निधन झाले आहे. समाजकार्य असो, कामगार हक्कांची चळवळ असो की श्रमिकांचे सशक्तीकरण असो, प्रत्येक क्षेत्रात त्यांनी आपल्या विचारांनी आणि कृतीने इतिहास घडवला. त्यांचे योगदान केवळ आठवणीत नव्हे तर प्रत्येक श्रमिकाच्या संघर्षात सदैव जिवंत राहील. त्यांच्या निधनाने समाजकारणाच्या क्षेत्राने गमावले आहे एक निस्वार्थ, तत्वनिष्ठ आणि अखंड संघर्षशील विचारवंत. Baba Adhav अमर राहोत श्रमिकांच्या हृदयात अनंत काळासाठी. महाराष्ट्र टुडे न्यूज चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली.
आपल्या घर, दुकान किंवा ऑफिससाठी हवा आहे परफेक्ट फिनिश लुक, तर एकच विश्वासाचं नाव, अक्सा ग्लास ट्रेडर्स. येथे मिळते अल्युमिनियम स्लायडिंग विंडो आणि door, composite panel, U P V C section तसेच सर्व प्रकारच्या काचांची तज्ज्ञ कामे, तेही उत्कृष्ट क्वालिटीमध्ये आणि अगदी योग्य दरात. पत्ता आठशे अठ्याहत्तर ऑब्लिक अ, शुक्रवार पेठ, गुंजोटीकर हॉस्पिटल समोर, solapur. संपर्क नव्याण्णव सत्तर चौसष्ट शून्य शून्य एकोणऐंशी आणि चौऱ्याऐंशी दोनशे बारा चौऱ्याहत्तर सहाशे अठ्ठेचाळीस. आजच भेट द्या अक्सा ग्लास ट्रेडर्स, जिथे गुणवत्ता बोलते. आपण पाहत आहात Maharashtra today news channel.